सर्वांनी व्यासपीठावरती उपस्थित राहायचंय. ते प्राचार्य शिवाजीराव भोसले सर यांच्या प्रतिमेचे पूजन करून हा कार्यक्रम आपण सुरू करणार आहे. तरी मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून घ्यायचंय.
क्रिकेटचा. आणि त्यातले आपल्यात जी मॅच होती त्यापैकी कुठलं पोरगं आवडलं? हा, टेंडल्या. आणि ते चष्मावाला नाही आवडला? ते लय दंगा करायचं पोरग. अजून मोठ्यांच्यातलं नाही आवडलं कोण? टीव्ही घेतला तो. तुम्ही खेळता का क्रिकेट? असं मॅचेस लावता? असं खेळलाय तुम्ही? असले नियम असतात का तुमच्या क्रिकेटमध्ये? असतात असले नियम? काय काय नियम असतात क्रिकेटमध्ये रे? नाही खेळत तुम्ही. बरं, तुम्हाला लहानांची स्टोरी आवडली का मोठ्यांची स्टोरी आवडली? मोठ्यांची कोणाला आवडली? हात वर करा.
त्याच्यामध्ये जास्त
बरं, आणि लहानांची स्टोरी कोणा कोणाला आवडली?
जाऊन
सगळ्यांनाच आवडली. बरं, ज्यांना मोठ्यांची स्टोरी आवडली त्यांनी मला एक एक प्रश्न विचारायचा मोठ्यांच्या स्टोरीबद्दल. ना?
पण लहानांच्या बद्दल विचारा. नाही प्रश्न कुणाला तरी
सार्थक विचार की अर्णव? विचारा प्रश्न कल्याणी.
विचारा विचारा.
विचारा प्रश्न आर्या.
मी कसं तुम्हाला आता प्रश्न विचारले की 8-10 प्रश्न विचारले तुम्हाला.
अथर्व श्रीराज प्रश्न विचारा.
गॅदरिंग होतं तुमचं? हा, मम्मीने झाली. तो सीन भारी वाटला ना? तुमच्यात झाले का तसं काय? नाही. <laughs> अजून कुठला सीन भारी वाटला? गाडीचं चाक एक निघलं तिथं. कसं काढलं माहितीये का चाक ते? कसं वाटतंय काढलं असेल ते? शाबास, दिग्दर्शक होत्याच वाटतं तयार इथनं. <laughs> हा, नट ढिल्ले केली असतील आणि हा चाक फुटलं, एक नंबर. छान छान, असंच केलंय आपण ते. आणि बॅट का झाली? सारखं खेळतोय म्हणून. बर, मग बॅट झाल्यानंतर मग त्यानं मॅच कशी काय जिंकली? लाकडाची बॅट ना, आणि त्याला तीच बॅट का पाहिजे असते? ते MRF bat सारखा माणूस नसतो का? MRF bat, हा बॉल लांब जातो म्हणून. बर, मग शेवटी मॅच कशावर जिंकतोय? बॅटिंगवर तर जिंकतच नाही तो, तो तर लगेच आउट होतो ना. बॉलिंगवर मॅच जिंकतो. तुम्हाला कोणा कोणाला ऍक्टिंग करायचे आज पिक्चरमध्ये?
करायचंय का? नाही करायचं. तुम्हाला करायची असली तर मग तुम्हाला ह्या पोरांनी कसं काम केलं ती स्टोरी सांगतो. आम्ही आता पुढचा चित्रपट काढणार आहे असं लहान पोरांचाच. आता जशी पोरांनी काम केलं ना, ही पोरं आहेत का? आता तुम्ही जे लहान मुलं आता बघितले का, ही सगळी ही तुमच्यासारखीच पोरं आहेत. आता मोठी झाली ती पोरं, म्हणजे 2000 आम्ही 16-17ला याचा आम्ही बनवला चित्रपट, त्यावेळेला ती पोरं आम्ही निवडलेली, तुमच्यासारखीच पोरं होती. त्यांना ऍक्टिंग काय माहीत नव्हतं. आता तुम्हाला कसं ऍक्टिंग, तुम्हाला लाज वाटते ना, भीती वाटते ना की कसं आपण ऍक्टिंग करायचं, आपल्याला जमल का? तर ती पोरं पण तशीच होती. ती कितवीची होती? तुम्ही आता कितवीला आहे? तिसरी चौथ, हां, पाचवी सहावीला आहे ना? तर हां, तर ती जी सगळी पोरं आहेत ती पाचवी सहावी सातवीची पोरं आहेत. आणि ही पोरं आहेत ना, हां, तर ही पोरं आहेत ना, ही सगळी आपली अशी तुमची शाळा आहे ना, जशी आमच्या तिकडं शाळा आहे, 30-40 शाळा आहेत, तर त्या शाळेमध्ये जाऊन आपण शोधलेली आहेत. पण या पोरां कसं शूटिंग करतात, म्हणजे ह्या पोरांनी कसं काम केलं, कसं केलं असेल? तुमच्यासारख्या पोरांना तर काय ऍक्टिंग वगैरे काही येत नव्हती. कसा तुम्हाला पिक्चर बनवायला आवडेल का सर? आवडेल? एवढा मोठा पिक्चर? मग पिक्चर जर काढायचा असेल तर पिक्चर कसा बनवायचा तुम्हाला माहित पाहिजे की, बरोबर आहे ना? ऐकायचं आहे का मग कसा पिक्चर करायचा? ऐकायचं आहे ना? ए दंगा करू नका. ए बरं, थोडक्यात सांगतोय काय, थोडक्यात सांगतो, नंतर मग लगेच तुमची सुट्टी करायची. तर आता तुम्हाला जर पिक्चर काढायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा स्टोरी लिहिली पाहिजे ना काहीतरी, बरोबर आहे ना? पिक्चरला स्टोरी पाहिजे काहीतरी. मग पहिल्यांदा आता तुम्ही पिक्चर बघितला का, तर त्या पिक्चरची पहिल्यांदा मी स्टोरी लिहिली.
तर आता तुम्हाला निबंध स्पर्धा असतील, बरोबर आहे का? तुम्हाला निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा वगैरे अशा स्पर्धा असतात ना आपल्या शाळेत. तर ते निबंध स्पर्धेमध्ये आपण जे लिखाण करतो का, हे असल्या गोष्टींचा आपल्याला फायदा होतो लिखाणाला. म्हणजे मी पण तुमच्या 5वी 6वी 7वीला होतो का, त्यावेळेला लिखाणाचं काहीतरी करायचो, निबंध स्पर्धेला भाग घ्यायचो. मग आता ह्याच्यामुळे काय झाले, लेखनाची आवड निर्माण झाली. मग आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायला लागतं, स्टोरी पाहिजे तुम्हाला, बरोबर आहे ना? आता ही पिक्चरची स्टोरी बारकी नसते. कथा म्हणले की आपल्या पुस्तकातल्या कथा असतात 5 पानाच्या, 10 पानाच्या, एवढ्या छोट्या नसतात. पिक्चरची स्टोरी मोठी असते, बरोबर? मग 80 पानाची, 100 पानाची स्टोरी असते ती. आता आपण एकदा स्टोरी लिहिली की मग त्याच्यानंतर आपल्याला काय पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला ॲक्टर पाहिजेत, बरोबर आहे? मग आता आपल्या चित्रपटामध्ये लहान पोर आपण जी घेतली ती आता मला शोधायची होती, त्यामुळे मग ती मी कुठं शोधली, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शोधली. आता आपले इथं तुमच्या इथं ॲक्टिंगचे क्लास, डान्सचे क्लास वगैरे असतात, माहिती आहे ना? डान्सचे क्लास असतात, प्रत्येकाचा क्लास असतो, तसं ॲक्टिंगचे पण क्लासेस असतात. आता ही पोरं गावाकडची आहेत का शहरातली वाटतात तुम्हाला? गावाकडची पोरं वाटतात. आता जर ह्यातली शहरातली पोरं घेतली असती तर मजा आली असती का यात? नसती मजा आली, कारण कथा कुठली आहे? गावाकडची, बरोबर आहे ना? गावाकडची कथा आहे ना आपली स्टोरी त्याची. मग त्यामुळं आपण काय केलं की तुम्ही जर स्टोरी लिहिली पिक्चरची तर तुम्हाला त्यात ॲक्टर पाहिजे असणार का नाही? मग ते ॲक्टर शोधणार कुठं तुम्ही? तुमच्या स्टोरीला, तुमची जर स्टोरी शहरी असेल तर तुम्ही शहरी भागात शोधणार ना ॲक्टर. जर तुमची स्टोरी गावाकडे असेल तर गावाकडे शोधायचं आपण. एकदा कथा लिहिली की पुढचं काय काम असतं आपलं, ॲक्टर शोधायचं. आता ॲक्टर शोधले तर त्याच्यानंतर आपल्याला कुठं शूट करायचं हे माहीत पाहिजे ना. आता ह्यातले हे एका गावात घडते कथा. पोरांनो कंटाळा आला काय? नाही आला? हा, मग गावाकडे कथा आता तुम्ही बघितले की आपली कथा तेंडल्या पिक्चर गावाकडे सगळा घडतोय. मग आता ही सगळी आपल्याला शूट करायला जागा पाहिजे ना, तेंडल्याचं घर पाहिजे, रस्ता पाहिजे, खेळायला ग्राउंड पाहिजे. मग आता पुढचा टप्पा काय येतो आपल्याला, मग एकदा ॲक्टर शोधले की त्याच्यानंतर मग आपल्याला ठिकाण शोधायला पाहिजे जिथं आपल्याला शूटिंग करायचंय. हे पोरांनो इकडे लक्ष द्या. हा, मग आता त्याच्यानंतर 3 टप्पे झाले, परत पुढचा टप्पा आपला कुठला येणार? आपल्याला शूटिंग करायचं असते. शूटिंग करायचा कॅमेरा तुम्हाला माहिती आहे किती महाग असतो? किती महाग आहे? किती महाग असतो? किती महाग असतोय? केवढा मोठा असतोय बघितलाय? केवढा असतोय? लय मोठा असतोय. 10 लाख नसतो, लय महाग असतोय तो. हा बरं, असं लय मोठा असा असा काय तर लय मोठा आकडा असतोय. मग आपल्याला कॅमेरा लागणार तिथं शूटिंग करायला, बरोबर आहे ना? अजून काय लागणार तिथं? तुमचा आवाज रेकॉर्डिंग करायला काय पाहिजे तुम्हाला? डायलॉग तुमचं डायलॉग तुम्हाला चांगला ऐकायला येतात, माईक पाहिजेत ना तिथं, माईक पाहिजे तुम्हाला, बरोबर आहे ना? आणि बाकी सगळी टीम पण पाहिजे ना सगळी. आणि मग ह्याच्यातनं परत आपण शूटिंग करणार. आता आपण शूटिंग केलं की त्याला परत मग काहीतरी गाणी टाकायला लागणार, मागं काहीतरी म्युझिक द्यायला लागणार, बरोबर आहे का? हां, मग त्याच्यानंतर मग त्याला परत म्युझिक द्यायचं आणि हे सगळं झालं की आपला पिक्चर तयार होणार. कोणाकोणाला करायचा आहे पिक्चर आता? आता सांगायचं कसा करायचा पिक्चर, मी आता सांगितलं तुम्हाला एवढंच. <laughs> अजून काय काय करायचं त्यात? स्टोरी लिहायची, अजून डायलॉग लिहायचा. डायलॉग आवडलं का पिक्चरमधला डायलॉग? कुठला लक्षात राहिला? कुठला आठवतो एखादा? चालतंय, करायचा आपण पुढच्या वेळेला पिक्चर. चालतंय, थांबायचं का मग? का अजून काय विचारायचं आहे कोणाला? नाही, घरला जायचंय. <laughs>
प्रश्न विचारा की काही. कल्याणी, आर्या प्रश्न विचारा. स्वरा, आर्यन, अर्णव प्रश्न विचारा की. तुम्ही आता बघितला ना चित्रपट, प्रश्न विचारा.
कोणाकोणाच्या डोक्यात स्टोरी असे पिक्चर बनवायला? काय आहे स्टोरी? होय, काय स्टोरी आहे? काय आहे? थांबूया का अजून ऐकायचं आहे? थांबूया, चालतंय, थांबूया आता, भेटूया आपण पुढच्या वर्षी.